मंत्रालयात पुन्हा एकदा आत्महत्येचा प्रयत्न झालाय. बोरिवलीतील वडापाव विक्रेत्यानं मंत्रालयात आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी या इसमानं उडी मारली, मात्र खाली जाळी बसवलेली असल्यामुळे त्याचा जीव वाचलेला आहे. मंत्रालयात अनेकदा काहींनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळेच मंत्रालयामध्ये अनेक सुरक्षेचे उपाय योजण्यात आलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे ही जाळी आणि याच जाळीवर ही व्यक्ती अडकली, त्यामुळे त्याचा जीव वाचलेला आहे. मंत्रालयातली ही घटना आहे, आपण पाहतो आहोत फक्त Zee चोवीस तासवर. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी मंत्रालयातून येते आहे. मंत्रालयामध्ये एका इसमानं पुन्हा एकदा आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. बोरिवलीतील हा वडापाव विक्रेता असल्याचं समजतंय. त्यानं ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यानं उडी मारली, मात्र खाली जाळी बसवलेली असल्यामुळे त्याचा जीव वाचला. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून. गोविंद, काय नेमकं घडलं? या वडापाव विक्रेत्यानं आत्महत्या करण्यामागचं, आत्महत्येचा प्रयत्न करण्यामागचं नेमकं कारण काय?
अरविंद बंगेरा हा जो बोरिवलीतील रहिवासी आहे आणि बोरिवलीमध्येच तीन सेक्टरमध्ये त्याचा वडापावच्या गाडीचा धंदा लावतो असं त्याने आंदोलन करत असताना जी घोषणाबाजी करत होता त्याच्यामध्ये ही माहिती दिलेली आहे.
हम्म.
परंतु स्थानिक जे राजकीय नेते आहेत विविध पक्षाचे, त्यांच्याकडून त्याला होणाऱ्या त्रासामुळे त्याची जी गाडी आहे वडापावची ती महापालिकेकडून दररोज या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांना दंड मारण्यात येत होता आणि त्या त्रासाला जाऊन त्यांनी या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
आणि जे जाळी बसवलेली असल्यामुळे त्याला या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची इजा झालेली नसली तरी एकंदरीतच या सगळ्या राजकीय नेत्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत अरविंद बंगेराने आपला आत्महत्या करण्याचा प्रयत्न मंत्रालयातल्या जाळीवर उडी मारून केला आहे.
हम्म. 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 नक्की धन्यवाद गोविंद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.